राम राम मंडळींनो, रात्रीचे वाजलेत 12:30 1 आणि आम्ही या ठिकाणी पाणी देतोय रानांना. मायबाप सरकार रात्रीची वीज देतं, दिवसा उद्योगधंद्यांना वीज चोरी करतात मोठे मोठे उद्योजक आणि शेती उद्योगाला रात्रीचं वीज, घरी लेकरं बाळं त्यांना चोराची भीती. आम्ही रानात घर सोडून ते तिकडे लाईट लागला, तिकडं आमचं घर आहे. आज तर इकडं म्हणजे शेजारी पाणी देतो आम्ही, दारं धरतो आहे. आमच्याकडं आमच्या भाषेत दारं धरणं असं म्हणतात. आम्ही तिकडं खाली जात असतो. आता अंधारात तुम्हाला दिसणार नाही, त्याच्या पलीकडे दारं धरायला कधी कधी जावं लागतं. आणि इकडे तुम्ही पाहू शकता वेगवेगळे झाडं आहेत. तिकडं वडील आहेत सोबत माझ्या आणि इकडं मी खाली पाणी पाहायला आलो आहे. आता हे रान, ह्या रानात हरभरा पेरला आहे आणि हरभरा पेरून आम्ही या रानात दार धरायला आलो आहे रात्रीच्याला. इथं अगोदर कांदा होता, हे पण तुम्हाला कुठे कुठे कांदा दिसेल, टॉर्च आहे म्हणून दिसतोय मोबाईलचा, बाकी फुल अंधार आहे. इकडे खाली दुसरी एक आंब्याची बाग आहे आमची. इथे हे जांभळीचं झाड आहे, झाडं लावले तिथं. इथं आंब्याचं झाड आहे. इकडे वेगवेगळे झाड आहेत पहा, तुम्हाला अंधारात दिसतील का नाही माहीत नाही, परंतु प्रयत्न करा बघण्याचा. आणि असल्या अंधारामध्ये इचू काटा साप भरपूर अशा थंडीचा सामना करत रात्रीचे देखील शेतात कामं करावं लागतात. रात्रीचे कामं झाले की दिवसा परत खुरपणी वगैरे वगैरेचे कामं असतात. या खालच्या रानात आमचं कांदा आहे आणि सरकार हमी भाव तर देत नाही शेतकऱ्यांच्या भावाला, शेतकऱ्याच्या मालाला, परंतु कमीत कमी दिवसा वीज दिली तर त्या विजेचा फायदा आम्हाला होऊ शकतो, जेणेकरून शेतकरी रात्रीचं तरी सुखाने झोपल. मान्य आहे की लोड जास्त असल्यामुळे वीज रात्री अपरात्री द्यावी लागते, परंतु त्यासाठी जास्तीचं या ठिकाणी विजेचं उत्पन्न तयार करून शेतकऱ्यांसाठी विशेष काहीतरी द्यावं. मोफत नको, विकत द्या, परंतु दिवसा द्या, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला मोफत वीज देऊ, ह्या गोष्टीची आम्हाला गरज नाही. आम्ही तेवढे सक्षम आहोत. कारण की जर तुम्ही आमच्या मालाला भाव दिला आणि आम्हाला जे लागणारं योग्य वेळेला योग्य साहित्य दिलं, जसं वीज असेल, खत असेल. आता तुम्हाला सांगतो, खताची टंचाई निर्माण होती, कधी बियांची बियाण्याची टंचाई निर्माण होती, कधी काय तर कधी काय तर कधी काय. तर ह्या गोष्टी जर तुम्ही आम्हाला वेळेवर दिल्या तर आम्हाला तुमच्या मोफत विजेची गरज नाही, तुमच्या कर्जमाफीची पण आम्हाला गरज नाही, इतके आम्ही सक्षम बनू. परंतु शेतकरी वर्गाला एक न्याय, उद्योगधंद्यांना वेगळा न्याय, नोकरदारांना वेगळा न्याय. दुधाचे भाव वाढले की नोकरदार बोंबलतात, आणि लगेच त्यांना भाव कमी करण्यासाठी भाव कमी होतो, शेतकऱ्याचं नुकसान होतं. मग खुराकाचे पोते असेल, गायांना लागणारे औषध असतील, याचे भाव कमी होतात का? नाही होत. उदाहरणार्थ ह्या जमिनीला लागणार खत, खताचे रेट आज 280 रुपयाला युरियाची गोणी झाली, जी कधी काळी 100, 80, 100, 150 रुपयाला होती, तर ती आज 280ला झाली, 180ला झाली, 300ला झाली. मग खताचे भाव कमी नाही होत, खताचे भाव वाढत जातात आणि शेतकऱ्याचे भाव कमी होतात. का? शेतकऱ्यांना उत्पन्न वाढलं की त्यांचे भाव कमी, उत्पन्न वाढतच नाही. असल्या या थंडीमध्ये डोक्याला मफलर राहून, अंगात स्वेटर घालून या ठिकाणी असल्या पाण्यात दार धरावं लागतं, पाणी द्यावं लागतं. हे सरकारला कधी दिसणार आहे? तर सरकारला विनंती आहे की आमच्या प्रश्नांची या ठिकाणी जर थोडी तरी तुम्हाला जाण असेल, बहुमतात सरकार आलं आहे तर काहीतरी आमच्यासाठी उपाययोजना कराव्यात, जेणेकरून शेतकरी सुखी होईल. तिकडे माझे वडील दार हे करतायत बघा, तुम्हाला दिसतंय इथं हे जे लाईट दिसतोय ना, हा लाईट, हा ह्या लाईटीमध्ये ती तिकडं काहीतरी करतायत. मी इकडे आहे. आज आम्हाला वडील आहेत, त्यांना मुलगा आहे म्हणून चाललं आहे. ज्यांना मुलगा नाही किंवा ज्यांचे वडील काही कारणास्तव वारलेत, त्या एका शेतकऱ्याचे किती हाल होत असतील विचार करा तुम्ही. शक्य आहे का रात्री येणं, दार धरणं? आणि घरी बायका पोरं एकटेच, घरी चोरांची भीती, ज्या भागात चोरं आहेत त्या भागात चोरांची भीती. चोरं देखील त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी चोरी करतात, म्हणजे त्यांची काही चुकी नाही, कारण की शासन सर्वतोपरी मदत करू शकत नाही सगळ्याला, पण ही मदत केली पाहिजे जशी शेतकऱ्यांना. सर्वजण समृद्ध, शेतकरी जगला तर सगळे समृद्ध होतील, शेतकरी जगला नाही तर कोणीच समृद्ध होणार नाही. पाऊस पाणी वेळेवर पडला तर तुम्हाला पाण्याची सुद्धा आम्हाला गरज नाहीत. नदीजोड प्रकल्प असतील, बाकीच्या गोष्टी असतील, हे सर्वांचा विचार विनिमय करून कृषीप्रधान देशामध्ये आपल्या या गोष्टीला प्राधान्य द्या. जे पाणी इथपर्यंत आलं आहे बघा, आता आता हे पाणी इकडे जाणार सगळं. जमीन जरा हलकी, आता हलकी जमीन असलं म्हणून जमीन करणं सोडून द्यावं लागत नाही. आता इथं आम्ही हरभरा पेरला आहे, इथं कांदा होता अगोदर, कांद्याचं उत्पन्न इतकं काही मोठं झालं नाही, कांदा पोचलाच नाही इथं, हलकं रान होतं आणि कंटिन्यू पाऊस होता ह्या वर्षी. त्या पावसामुळे या ठिकाणी काय झाले, कांदा व्यवस्थित पोचला नाही आणि गुलाबी कांदा केला होता, त्यामुळे थोडं राहून गेलं. पाणी इथपर्यंत आले पा, पाणी चालू आहे. आता इथं हरभरा केला आहे. आता हरभऱ्याला तर काही भाव नाहीच आहे, पैसे बनत नाहीत हरभऱ्याचे, पण जमीन खाली ठेवू वाटत नाही म्हणून उत्पन्न केलं आहे.
आता बघूया किती हरभरा होतो. गहू हरभरा हे शेतकऱ्याने पिकवलं तर नोकरदार वर्ग खाऊ शकतो, नाहीतर शेतकऱ्याने त्याच्यापुरतंच एका तुकड्यामध्ये केलं गहू हरभरा तरी तो जगू शकतो. परंतु पैशाची गरज, मुलींचे लग्न, पोरांचे शिक्षण शक्यच नाही ह्या गोष्टी. शेतकरी कायम कर्जबाजारीच राहतो. शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे कर्ज द्या, शेतकरी कर्ज फेडतील, पण तुम्ही त्यांना सगळं सुविधा द्या, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे. आता सरकार नवीन बनतं आहे. नवीन सरकार बनल्यानंतर जी घोषणा BJP सरकारने केली होती, संपूर्ण कर्जमाफी, त्याचबरोबर संपूर्ण वीज बिल मोफत, लाईट मोफत, तर ह्या गोष्टीची पूर्तता करावी. लवकरात लवकर सरकार स्थापन करावं. आता मी ज्यावेळेस हा व्हिडिओ टाकेल त्यावेळेस सरकार स्थापन नाही आहे, परंतु सरकार स्थापन झाल्यानंतर काही लोक हा व्हिडिओ पाहतील. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांवरती चांगले दिवस येतील. बघा, असं पाणी फुटलं तर हे पाणी फुटू शकते इकडून. मग हे पाणी फुटल्यावरती इकडं मला या ठिकाणी माती लावावी लागते अशी, त्यासाठी मी इकडं उभा आहे, दुसरं काहीच नाही. हे पहिलं दार आहे, पहिल्या दाराला अशा गोष्टी घडत असतात. आता हे पाणी इकडं खाली जाणार आहे, ह्या वाफ्याकडून असं हे पूर्ण वाफा भिजणार आहे. आता पाणी थोडंफार फुटून खाली इकडे तिकडे होणार आहे, त्याचा काही विषय नाही. परंतु ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं सरकारने तर शेतकरी सुखाने राहू शकतो. शेतकऱ्याला कर्ज, मुलींचे लग्न, मुलीच्या लग्नाला कर्ज काढावं लागतं, बँका कर्ज देत नाही, सावकारी कर्ज काढावं लागतं. सावकारी कर्ज तुम्ही बंद केलं तरी त्याला काढावं लागतं. त्यानंतर मुलाची अपेक्षा, त्यानंतर मुलं असतील तर मुलांचे शिक्षण, शिक्षण नाही केलं तर मुलांना देखील कोणी लग्नाला मुली देत नाहीत. हा गंभीर प्रश्न सध्याच्या कंडिशनला आहे. तर का देत नाहीत मुलगी? तर त्याचं एकमेव कारण हे अशा प्रकारे शेतीत राब राब राबावं लागतं. सकाळी मुलीला, संध्याकाळी मुलाला, म्हणजे नवरा बायको रात्रंदिवस राबून राबून आपल्याला उत्पन्न हमी नाही उत्पन्नाची, म्हणून शेतकऱ्याला कोणी मुलगी देत नाही. वेगवेगळे कारण आहेत, एकच कारण नाही आहे. त्यामुळे ह्या कारणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. इथं शेतात काम करायला नवी पिढी तयार नाही आहे, सर्व जुनेच लोक तयार आहेत, ते बी जो आहे तोपर्यंत. माझे वडील इकडे येत आहेत, बॅटरी डोक्याला लावलेली, माझ्या देखील डोक्याला बॅटरी. चला, व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.